राज्य सरकार रेव पार्टीमधूनच निर्माण झाले, संजय राऊतांचा थेट हल्लाबोल. पुणे, 31 डिसेंबर 2023. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्यावर थेट निशाणा साधलाय. आज ठाण्यातील रेव पार्टीवर पोलिसांनी कारवाई केली. यावरून संजय राऊत यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधलाय. सध्याचं राज्य सरकार रेव पार्टीमधूनच निर्माण झालंय. गुजरातमधून अंमली पदार्थ येत आहेत. महाराष्ट्र सरकारच्या ड्रग्ज रॅकेट गुजरात कनेक्शन आहे, असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे. महाराष्ट्रामधून 17 प्रकल्प राज्याबाहेर गेले आहेत. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री खोटे आकडे देत आहेत. उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री तोंड शिवून बसलेले आहेत. दहशतीखाली महाराष्ट्रातील उद्योगपतींना घेऊन चाललेले आहेत. मुंबईची वाट लावण्याचं धोरण हे सरकार करत आहे. आमच्या मराठी लोकांच्या तोंडचा घास पळवून लावत आहेत, असं म्हणत संजय राऊत यांनी शिंदे सरकारवर निशाणा साधला आहे.
झाले, अंमली पदार्थ सापडले.
तुम्हाला माहिती आहे का, हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं आहे. हे सरकार म्हणजेच एक नशा आहे. हे सरकारच रेव पार्टीतून निर्माण झालं. हे कॅबिनेटने रेव पार्टीच आहे ती. पहा ना तुम्ही, पैशातून निर्माण झालेलं सरकार, बरं का, हे दुसरं काय असतं? त्यांना कळत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात नशेचा व्यापार सुरू आहे. आम्ही वारंवार बोलतो आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून ड्रग्स या राज्यामध्ये येत आहे. गुजरातमध्ये इथून गुजरातला उद्योग जातो आणि गुजरातमधून महाराष्ट्रात ड्रग्स येत आहे. अख्खा महाराष्ट्राचा पंजाब करण्याचा हा जो प्रयत्न आहे ना, या सरकारला कळत नाही. मग मी काय म्हणावं दुसरं?
मुख्यमंत्री ठाण्यात मुक्कामी असतानाच हे सगळं घडले. परत प्रश्न करतो, कारण सर जे अंमली पदार्थ वगैरे सापडलेत ना ते सगळे बाहेरून आलेले अंमली पदार्थ आहेत. आणि
मी काय सांगतोय, बाहेरून नाही, गुजरातमधून येत आहेत. मी हे वारंवार सांगतोय की महाराष्ट्रातल्या ड्रग्स रॅकेटचं सूत्र हे गुजरातमध्ये धागेदोरे. अख्ख्या देशामध्ये हे ड्रग्सचा पैसा आणि ड्रग्स रॅकेट चालवलं जात आहे आणि त्याचं जो केंद्रबिंदू आहे ते गुजरात आहे. गेल्या काही वर्षात विशेषतः या देशात मोदींचं सरकार आल्यापासून किंवा बीजेपीचं सरकार आल्यापासून 3.5 लाख कोटी रुपयाचं ड्रग्स हे गुजरातमध्येच पकडलं गेलं आहे, मुंद्रा बंदरावर. हे मीडियाने खरं म्हणजे वारंवार त्याच्यावरती हॅमर दाखवलं पाहिजे. आणि त्यातलं मोठं जे मार्ग आहे हा महाराष्ट्रात येतो आहे. नाशिकला आम्ही मोर्चा काढला प्रचंड, पुण्यामध्ये एक तुम्हाला दिसलं काय घडलं आहे ते. अख्ख्या महाराष्ट्रात हा ड्रग्सचा व्यापार, म्हणजे तुम्ही या राज्याच्या तरुणांना नशेमध्ये धूत करून राज्य करू इच्छिता का? म्हणून म्हटलं ही रेव पार्टी चालली आहे.
सूक्ष्म आणि उद्योग मंत्री नारायण राणे यांच्या सिंधुदुर्गमध्ये पाणबुडी प्रकल्प होता, तो गुजरातला चाललाय नंबर 1. पुण्यामध्ये टेस्ला कंपनीचा प्रोजेक्ट येणार होता, तोही गुजरातला चाललाय. म्हणजे महाराष्ट्रातले 3-3 प्रोजेक्ट गुजरातला जात आहेत.
तीन तीन काय, आतापर्यंत महाराष्ट्रातून 17 महत्त्वाचे प्रोजेक्ट हे गुजरातला गेले आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही हे तोंड शिवून बसलेले आहेत.
कोणी बोलत
हां, हे खोटे आकडे देत आहेत, परदेशी गुंतवणुकीचे खोटे आकडे देत आहेत, हे खोटारडे आहेत. टेस्ला गेलं,
पाणबुडी,
सिंधुदुर्गमधला पाणबुडी प्रकल्प गेला, सुरतला आमचा डायमंडचा हिरे बाजार गेला, त्याच्या आधी वेदांत गेला. हां, गेल्या या हे सरकार आल्यापासून 17 मोठे प्रकल्प हे गुजरातला जबरदस्तीनं खेचून घेऊन गेले. दरोडेखोरी म्हणतात त्याला.
मग उद्योग मंत्र्याच
मी सांगतो आहे, दरोडेखोरी जी असते ना, वाटमारी करणं, गुजरातसाठी जी केंद्र सरकारची वाटमारी सुरू आहे त्या वाटमारी करणाऱ्यांना खरं म्हणजे दहशतवाद विरोधी गुन्ह्याखाली त्यांना त्याचा गुन्हा दाखल, ही दहशत आहे. दहशतीने उद्योगपतींना घेऊन चाललेले आहेत मुंबईतून. आणि हे सरकार बरं का, हिंदुत्ववादी सरकार, मोदी भक्त सरकार, हे बोलायला तयार नाही. महाराष्ट्राची वाट लावण्याची, मुंबईची वाट लावण्याची हे जे धोरण आहे याच्यावरती ह्या लोकांना महाराष्ट्राच्या अस्मितेवर बोलण्याचा काही अधिकारच राहिलेला नाही आहे. मी काल म्हणालो माझ्या भाषणामध्ये, त्यापेक्षा गुजरातला तर मी सोन्यानं मडवा ना एकदा, सगळं सोनं घ्या आणि अख्ख्या गुजरातला सोन्यानं मडवा आणि द्वारका करा, त्याचे आम्हाला काही म्हणणं नाही. पण त्यासाठी तुम्ही महाराष्ट्र का लुटताय? आमच्या मराठी तरुणांच्या तोंडचा रोजगाराचा घास तुम्ही का खेचून घेताय? आतापर्यंत या मुंबई आणि महाराष्ट्रानं, या पुण्यानं उद्योगाच्या माध्यमातून अख्ख्या देशाचं पोट भरलेलं आहे, अख्खा देश इकडे आहे, पण त्यांना हे पाहवत नाही. नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री, या राष्ट्राचे प्रधानमंत्री असं म्हणतात की आधी गुजरातचा विकास मग देशाचा विकास. कोणत्याही देशाच्या प्रधानमंत्र्यांना अशा प्रकारची भाषा एका राज्याविषयी केली नव्हती. अनेक राज्याचे प्रधानमंत्री या देशात होऊन गेले. उत्तर प्रदेशचे झालेले आहेत बरं का, त्यानंतर दक्षिणेचे झालेले आहेत, अनेक राज्याचे प्रधानमंत्री, गुजरातचे मोरारजीभाई देसाई पण झाले याआधी. हां, पण ही भाषा कधी कोणी आधी गुजरातचा विकास किंवा आधी माझ्या राज्याचा विकास, अहो तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात, तुम्ही एका राज्याचे प्रधानमंत्री नाही आहात. आणि आमचं राज्याचं सरकार, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दुर्बळ, नबळे, अपंग झालेले आहेत, विकलांग झालेले आहेत.
Bureau report, SBN Marathi, Pune.